सोलापूर शहर जिल्ह्यातील मराठा समाजातील होतकरू खेळाडूंसाठी समाजातील मान्यवरांनी एकत्र येऊन मराठा प्रीमियर लीग ही क्रिकेट स्पर्धा सुरू केली आहे. त्या क्रिकेट स्पर्धेतील खेळाडूंचा लिलाव अर्थात ऑक्शन मंगळवारी पुष्पस्नेह लॉनमध्ये एका शानदार सोहळ्यामध्ये संपन्न झालं. ही स्पर्धा युवा नेते प्रशांत बाबर यांनी आयोजित केली आहे. त्यांच्या सोबतीला संघ मालक म्हणून विनोद भोसले यांच्यासह समाजातील इतर मान्यवर आहेत. या स्पर्धेच्या ट्रॉफीचं अनावरण तसेच खेळाडूंसाठीच्या टी शर्टचं अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. या स्पर्धेला स्पॉन्सरशिप एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नेते जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी दिले आहे. टी शर्ट अनावरण प्रसंगी मंचावर प्रशांत बाबर, विनोद भोसले, भाजप नेते आनंद जाधव, रणजित चौरे, राम साठे, सुनील जाधव, रवी भोपळे, शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मिलिंद गोरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. शहरी भागातील संघाचा लिलाव प्रक्रियाकरिता एकूण दोनशे दहा मराठा खेळाडूंची नोंदणी झाली होती. या खेळाडूंना संघाचे प्रायोजक, मालक व कर्णधार यांच्या उपस्थितीमध्ये एक लाख पॉईंट्समध्ये लिलाव पद्धतीने संघात घेण्यासाठी प्रत्येक खेळाडूंचे नाव, फोटो मंचावरील स्क्रीनवर दाखवण्यात येऊन घोषणा करण्यात येत होती. घोषणा करून योग्य ती विभागणी करण्यात आली असून प्रत्येक संघात पंधरा खेळाडू असणार आहेत. शहरी भागातील आठ संघाचे प्रायोजक मालक अमोल भोसले, सुनील चव्हाण, सचिन मगर, विक्रांत वानकर, रवी भोपळे, संभाजी केत, रणजित मुळीक, वैभव जाधव यांच्या समवेत त्यांचे संघ कर्णधार म्हणून सागर गव्हाणे, नितीन गायकवाड, बाळकृष्ण काशीद, चेतन गोरे, रोहित जाधव हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिलिंद गोरे यांनी तर लिलाव प्रक्रियेसाठी अजित शापरकर यांनी काम पाहिलं.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.